त्यांनी गृहमंत्र्यांवर
तर आता जे आहे ते पोलीस त्याचा तपास करतील, त्याचे लोक जे आहेत आता जे काही बोलतात त्याचा अभ्यास पोलीस डिपार्टमेंट करेल.
सर, पण नाव तुमचे जुने सहकारी आहेत राजेश टोपे, त्यांचं पुढे येत आहे की त्यांच्यामुळे कुठेतरी पोच मिळालेली आहे जरांगेंना.
हे बघा, आता हे सगळं काय बाहेर येईल हळूहळू. एकदा पोलिसांनी लक्ष घालायला सुरुवात केली की सगळं बाहेर येईल की नक्की काय आहे.
पण ते सर स्क्रिप्ट लिहिली आहे असं म्हणताय, तर हे विरोधकांची काही दोन मोठ्या नेत्यांची नावं घेतली, ज्याच्यात तुम्ही ज्यांना विठ्ठल मानतात त्या पवारांचं सुद्धा नाव आहे.
मला माहित नाही आहे. काय पोलिसांना आता त्यांचं काम करू द्या ना जरा.
तर सलाईनमधून वीज प्रयोग झाला, हा गंभीर आरोप त्यांनी गृहमंत्र्यांवरती केला.
आता अशा हास्यास्पद आरोपांना मी काय उत्तर देऊ? हे प्रश्न सुद्धा विचारणार.
पण सर, जुने सहकारी जे आंदोलन स्वतः जरांगे करतो, त्यांचे जुने सहकारी आता समोर येऊन त्यांच्यावर आरोप करतायत, त्यामुळे हा.
हे बघा, आता मला मेहरबानी करून मी मगाशीच सांगितलं की मला आता त्या जरांगेवर प्रश्न विचारू नका. खूप काम आहे, अधिवेशन सुरू आहे, कशाला मला विचारताय? आणि मी मगाशीच सांगितलं की आता काही नाटकांचं स्क्रिप्ट वगैरे लिहायला सुरुवात झालेली आहे माझी. एक जे आहे ते रायगडाला जाग येते त्या धर्तीवर जेव्हा होम डिपार्टमेंटला जाग येते, आणि दुसरं श्रीकांत मोघे साहेबांचं एक नाटक होतं सीमेवरून परत जा. या दोन नाटकाची जवळजवळ सध्या मी करतोय. मला वेळ नाही आता त्यामुळे.
जुळवाजुळव करताय का जरांगे काही जरांगेशी आहे का?
सर, सर, या नाटकाचा सर, या नाटकाचा शेवट काय असेल?
सर, याचा सगळ्याचा संबंध काही जरांगेशी आहे का? सर, या सगळ्याचा संबंध जरांगेशी आहे का?
या नाटकाचा जो स्क्रिप्ट तुम्ही म्हणताय त्याचा शेवट काय असेल?
आता सध्या सुरू आहे आता.
सर, म्हणजे स्क्रिप्ट तुम्ही लिहिताय सर?
Manoj Jarange Patil.
पडदा कधीपर्यंत पडेल सर?
सर, स्क्रिप्ट तुम्ही लिहिताय सर?
या नाटकावरती पडदा कधीपर्यंत?
या स्क्रिप्ट तुम्ही लिहिताय याची?
चालू आहे.
सर, राज्य सरकार.
ते पडलं यार.